खास नवरात्रीनिमित्त प्रदर्शन आणि भव्य विक्री. अभिवृद्धी सिल्क इंडिया 2025. देशभरातील सिल्कच्या साड्या आणि सिल्कच्या उत्पादनांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री. सिल्कचे shirt, kurti, silk bag, silk चादरी, सिल्क रजई, कुशन कव्हर्स आणि बरंच काही. दिनांक 18 ते 28 सप्टेंबर 2025, सकाळी 10:30 ते संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत. जुने विठ्ठल मंदिर ते चौपाड, काळी मस्जिद ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सतत रस्त्यावरून वाहणाऱ्या ड्रेनेजच्या मैलामिश्रित पाण्याच्या नवीन ड्रेनेज लाईन घालण्याच्या प्रयत्नांना यश मिळाले असून त्याची प्रत्यक्षात सुरुवात परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते उद्घाटन करून करण्यात आली. याप्रसंगी अमोल शिंदे, पंचांगकर्ते मोहन दाते, प्रशांत बडवे, डॉक्टर अजित कुमार देशपांडे, ॲडव्होकेट राहुल औरंगाबादकर, ॲडव्होकेट विजय पाळंदे, मकरंद जोशी, पेंटर सुनील शेळके, खाडीलकर काका, श्यामकुमार कन्ना, दीपाली चव्हाण, प्रसाद कुमठेकर, श्रीराम रामदासी, हरुण शेख, विकास गायकवाड, रशीद नदाफ, दहीहंडे काका, नागेश गोरे, सुनील माढेकर, दत्तात्रय साबळे, अतुल विभुते यांच्यासह मान्यवर आणि परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.